श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचा संघर्ष. पाऊस थांबला होता, पण अजूनही रस्त्यावर पाण्याचे डबके चमकत होते. आकाशात काळे ढग दाटून आलेले. वाऱ्यात एक प्रकारचं अनिश्चितपण. घराच्या किचनमध्ये संध्याकाळचं जेवण शिजत होतं. स्वयंपाकघरातून मसाल्याचा वास पसरत होता. अंजली मन लावून स्वयंपाक करत होती. पाच महिन्यांची गरोदर होती ती. नवरा सचिन आज उशिरा येणार आहे असं सांगून सकाळी गेला होता. मोबाईल फोन अचानक वाजला. हॅलो, तिने थोड्या थकलेल्या आवाजात उत्तर दिलं. समोरून आवाज आला, तुम्ही अंजली बोलताय ना? मी सिव्हिल हॉस्पिटलमधून बोलतोय. तुम्हाला लगेच यावं लागेल. तुमचे नवरे सचिन. क्षणभर तिला जग थांबल्यासारखं वाटलं. डोळे पांढरे पडले. तिने कसाबसा आधार घेतला. पण शब्द कानावर येऊनही मेंदूने नाकारले. नाही, नाही, हे खरं नाही. पोटातल्या बाळाने हलकंसं हलवलं. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये उभं राहून अंजली बधीर झाली होती. सगळीकडे धावत-पळत लोक, नर्सेस, डॉक्टर, पण तिच्यासाठी आवाज सगळे एकसारखे झाले. सासू-सासरे धावत आले. नातेवाईकांचे फोन वाजू लागले. कोणी सांगत होतं, अपघात झाला, कार पलटी झाली, जागीच मृत्यू. अंजलीला फक्त एवढंच दिसत होतं, स्ट्रेचरवर पांढऱ्या चादरीखाली पडलेला एक ओळखीचा चेहरा. तिचा सचिन. डॉक्टरांनी समजावलं, तुम्ही स्वतःला सांभाळा. तुम्ही प्रेग्नंट आहात. पाचव्या महिन्यात तणाव घेतला तर बाळावर परिणाम होईल. पण ती स्वतःला कशी सांभाळणार? तिला सगळं काळं अंधारल्यासारखं दिसत होतं. आई-बाबा आले. सासू-सासरे आले. कोणी मिठी मारून रडवलं, कोणी धीर दिला. पण प्रत्येक आवाजानं तिच्या डोक्यात एकच प्रश्न घुमत होता, आता पुढे काय? गावात बातमी पसरली. काही जण म्हणाले, बेचारी, इतक्या लहान वयात विधवा झाली. कोणी म्हणालं, काय करणार, नशिबाची गोष्ट आहे. कोणी हळहळलं, आता बाळाचं काय? अंजलीच्या कानावर शब्द येत होते, पण ती उत्तर देऊ शकत नव्हती. तिला फक्त नवऱ्याचे शब्द आठवत होते. शवपेटी घरात आणली गेली. लोकं येत होती, डोळ्यात पाणी आणून सहानुभूती व्यक्त करत होती. पण अंजलीचं मन एका ठिकाणी अडकलेलं. तो श्वास घेतोय का? अजून डोळे उघडतील का? हे स्वप्न आहे का? सगळे आटोपल्यानंतर रात्री तिनं घरातली प्रत्येक वस्तू न्याहाळली.
सचिनचे कपडे, टेबलावर ठेवलेला त्याचा मोबाईल, गाडीची किल्ली सगळं त्याचं होतं. पण तो नव्हता. त्या रात्री ती खिडकीपाशी बसून पोटावर हात ठेवून रडत राहिली. बाळाने पुन्हा हलकं हलवलं, जणू सांगत होतं, आई, मी तुझ्यासोबत आहे. आई-बाबा म्हणाले, तू आमच्याकडे चल, काही दिवस आम्ही बघतो सगळं. सासरे म्हणाले, नाही, ही माझ्या घरीच राहील. माझ्या मुलाच्या बाळाला आम्ही वाढवू. अंजली गप्प बसली. तिचं भविष्य तिच्या हातात नव्हतं. पण रात्री तिला एक फोन आला. तुमच्या नवऱ्याचा अपघात साधा अपघात नव्हता. काहीतरी गडबड आहे. फोन ठेवला गेला. अंजलीच्या डोळ्यांत भीती दाटली. खरंच सचिनचा मृत्यू अपघात होता का? की काहीतरी दुसरंच होतं? सचिनच्या अंत्यसंस्कारानंतरचं घर म्हणजे एखादं निर्वाण. लोक हळूहळू निघून गेले, पण त्या शोकमग्न वातावरणात अजूनही रडण्याचे, हुंदक्यांचे आवाज गुंजत होते. अंजली अंगणातल्या कोपऱ्यात बसली होती. तिचं डोकं सुक्या झाडासारखं निस्तेज झालेलं. डोळ्यांत पाणी नव्हतं, कारण डोळ्यांनी किती रडायचं? सासू थकलेल्या आवाजात म्हणाली, अगं, जरा काही खा तरी बाळासाठी. अंजलीने डोकं हलवलं. जेवण? त्याला माझ्या हातचे जेवण खूप आवडायचे. आता तो नाही, मग मी मी का खाऊ? कोणासाठी? पोटातल्या बाळाने हलकंसं हलवलं. तिच्या मनात थोडा अपराधी भाव आला. नाही, माझ्यासाठी नाही, पण या लहानग्यासाठी खायला हवं. दुसऱ्या दिवशी तिचे आई-बाबा आले. आईने मिठी मारून रडताना म्हटलं, चल गं बाळ, आमच्याकडे चल. तुला इथे एकटं ठेवलं नाही जाईल. आम्ही बघू सगळं. सासरे तत्काळ म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. नाही, ही माझ्या मुलाची बायको आहे. इथेच राहील. आणि तिच्या पोटातलं बाळ माझ्या नातवाला आमच्या घरापासून दूर नेणार नाही. घरात वातावरण तणावपूर्ण झालं. अंजली दोन्हीकडे बघत होती. एकीकडे जन्मापासूनचे आई-वडील, तर दुसरीकडे पतीच्या आठवणींनी भरलेलं घर. तिने काहीच बोललं नाही. माझ्या आयुष्याबद्दल मीच काही बोलत नाहीये. लोक ठरवतायत माझं भविष्य. मी एवढी कमकुवत आहे का? दरम्यान शेजाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. बघा ना, एवढी लहान, अजून बाळ पोटात, आता कशी निभावेल? काही दिवस राहील, मग दुसरं लग्न करावं लागेल. अंजलीला हे सगळं ऐकू जात होतं. प्रत्येक वाक्य जणू तिच्या हृदयावर काट्यासारखं टोचत होतं. रात्री ती खिडकीपाशी बसली होती. आकाश ढगांनी भरलेलं, विजांचा कडकडाट. तिला अचानक काल आलेला फोन आठवला. तुमच्या नवऱ्याचा अपघात साधा अपघात नव्हता. काहीतरी गडबड आहे. कुणाचा फोन होता? ते का म्हणाले?
की अपघात साधा नव्हता? तिने परत कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण नंबर स्विच ऑफ होता. तिच्या डोक्यात प्रश्न सुरू झाले. सचिनचा अपघात खरंच अपघात होता का? त्याला कोणीतरी मुद्दाम मारलं का? तो काही लपवत होता का? भीती आणि शंका यांचं मिश्रण तिच्या अंगात पसरलं. त्या रात्री तिला स्वप्न पडलं. सचिन तिच्याकडे येतोय, हसतोय, म्हणतोय, "अगं अंजली, घाबरू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. पण तुला ताकदवान व्हावं लागेल. तुझ्या बाळासाठी, तुझ्यासाठी. माझ्यासाठी नाही, स्वतःसाठी." अचानक ती जागी झाली. घामाने अंग भिजलेलं. हे फक्त स्वप्न होतं का? की त्याचा खरा संदेश? दुसऱ्या दिवशी सासरे म्हणाले, "सचिनचं बँकेत काही अकाउंट्स आहेत. उद्या आपल्याला तिथं जावं लागेल." हे ऐकताच अंजलीच्या अंगावर काटा आला. बँक? ती कधीच गेली नव्हती. तिला फॉर्म कसा भरायचा, पैसे कसे काढायचे, काहीच माहिती नव्हतं. रात्री ती स्वतःशीच म्हणाली, "सचिन बरोबर होता. मला काहीच येत नाही. उद्या मला सगळ्यांसमोर अडचण होईल." त्याने कितीदा सांगितलं होतं, "अगं, बँकेत कसं जायचं शिक. थोडंफार घराबाहेरचं काम हाताळायला शिक. गाडी चालव, एटीएममधून पैसे काढ, वस्तू खरेदी करायला शिक. मी कायम तुझ्याबरोबर राहीन. पण जर मी नसेल तर तुला उपयोग होईल." आणि ती नेहमी हसून म्हणायची, "तू आहेस ना, मग मी कशाला शिकू? तुझ्याशिवाय मला जगायचं नाही." आज तो नव्हता आणि ती पूर्णपणे एकटी उभी होती. दुसऱ्या दिवशी ते बँकेत गेले. लोकांची गर्दी, काउंटरवर रांग, मशीनचे आवाज. अंजलीला गोंधळल्यासारखं झालं. क्लर्कने सांगितलं, फॉर्मवर साईन करायचं आहे. तिच्या हातातला पेन थरथरत होता. तिला अक्षरं धूसर दिसत होती. सासरे चिडून म्हणाले, "अगं, साधी सही करायला एवढा वेळ कसा लागतो?" लोकांनी मागून तिला बघायला सुरुवात केली. मी खरंच काहीच करू शकत नाही का? मी इतकी कमजोर आहे का? डोळ्यात पाणी आलं, पण तिने कसाबसा फॉर्म साईन केला. बाहेर पडल्यावर मात्र तिने स्वतःच शपथ घेतली, नाही, आता पुरे झालं. मला शिकायचं आहे. बाळासाठी, स्वतःसाठी. रात्री ती आरशात स्वतःकडे पाहत होती. चेहऱ्यावर थकवा, डोळ्यांत रिकामी भीती. मी खरंच एकटी आहे. पण आता पळ काढून चालणार नाही. मला धडपड करावी लागेल. पोटावर हात ठेवून ती म्हणाली, "तू आहेस ना माझ्यासोबत? आपण दोघं एकत्र जगायचं आहे. तुझ्या बाबाचं स्वप्न मी पूर्ण करणार."
त्याच वेळी दरवाजावर ठकठक झाली. सासरे उघडायला गेले, पण बाहेर कुणी नव्हतं. दाराजवळ एक लिफाफा ठेवलेला होता. अंजलीच्या हातात लिफाफा थरथरत होता. लिफाफ्यावर फक्त एवढंच लिहिलं होतं, सचिनच्या मृत्यूचं खरं कारण जाणून घ्यायचं असेल तर सावध राहा. त्या रात्री अंजलीने तो लिफाफा उघडला. आत एक कागद होता, काळ्या शाईत टाईप केलेला. त्यावर लिहिलं होतं, सचिनवर काही लोकांचं कर्ज होतं. अपघात नव्हता. तो एक कट होता. सावध राहा. सत्य शोधायचं असेल तर महादेव चौकातली चहा टपरी, गुरुवारी संध्याकाळी सहा वाजता. तिच्या हातून कागद गळून पडला. सचिन आणि कर्ज? मला तर कधी सांगितलं नव्हतं. हे खरं आहे का, की कुणी मुद्दाम मला घाबरवतंय? पण मनात एक ठाम भावना उठली, माझा नवरा खरंच अशा कटात सापडला असेल तर? मला सत्य कळायलाच हवं. पुढचे काही दिवस अंजली गप्प होती, पण मनाने ठरवलं होतं. सासू म्हणायची, अगं तू फक्त घरात राहा, तुला बाहेर जायची गरज नाही, आम्ही आहोत ना. पण अंजलीला आता जाणवलं, नेहमी दुसऱ्यावर अवलंबून राहिलं तर मी कधीच उभी राहू शकणार नाही. सचिनला हवं होतं तेच करायला हवं, शिकायला. ती एकटीच एटीएममध्ये शिरली. हात थरथरत होता. मशीनसमोर उभी राहून तिला आठवलं, सचिनने एकदा कसं कार्ड घालायचं ते दाखवलं होतं. कार्ड टाकलं. स्क्रीनवर नंबर टाकायला लागले. हात घामेजला. लोक मागून बघत होते. चुकलं. पुन्हा प्रयत्न केला. शेवटी पैसे हातात आले. तो अनुभव तिच्यासाठी विजयासारखा होता. बाहेर येऊन ती पुटपुटली, सचिन, पाहिलंस, मी करू शकते. पूर्वी सचिन किंवा सासरे नेहमी किराणा आणायचे, पण यावेळी तिने स्वतः आणायचं ठरवलं. दुकानदार विचारत होता, किती किलो साखर देऊ? कोणता तांदूळ? सुरुवातीला ती गोंधळली, पण हळूहळू बोलायला शिकली. लोकांच्या नजरा जाणवल्या, बघा, विधवा बाई स्वतः खरेदी करतेय. पण तिने दुर्लक्ष केलं. मी एकटी आहे म्हणून मला कोणी कमी लेखणार नाही. एका दुपारी ती सचिनची स्कूटर बघत होती. त्याचा आवाज कानात घुमला, अगं शिकून घे, तुला उपयोगी पडेल. तिने ठरवलं, हो, आता मी गाडी चालवणार. सासरे ऐकून म्हणाले, अगं तुला गाडी चालवायची काय गरज? लोक काय म्हणतील? आणि तू प्रेग्नंट आहेस, पडलीस तर बाळाला इजा होईल. पण अंजली आतून ठरवून बसली होती, लोक काय म्हणतील यापेक्षा मला माझं आयुष्य जगायचं आहे. गावातल्या बायकांनी सुरस चर्चा सुरू केल्या.
काय बाई, नवरा गेला आणि ही इतकी फिरते. एटीएम, दुकान, गाडी चालवते. विधवेला शोभतं का हे? अंजलीने हे ऐकलं. डोळ्यात पाणी आलं. पण नंतर आरशात स्वतःला पाहून ती म्हणाली, मी विधवा नाही. मी आई होणार आहे. आणि आईसाठी कोणतीही भूमिका लहान नाही. तो दिवस आला. संध्याकाळी सहा वाजता अंजली महादेव चौकात पोहोचली. लोकांची गर्दी, चहा टपरीचा वास. ती घाबरली होती. कोणी फसवलं तर? कोणी मला त्रास दिला तर? अचानक एक साधा दिसणारा माणूस तिच्यासमोर बसला. तुम्ही अंजली? तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. हो, तो हळू आवाजात म्हणाला. सचिन काही दिवसांपासून अडचणीत होता. काही लोक त्याच्याकडून पैशासाठी दबाव टाकत होते. अपघाताच्या आधी त्याने मला सांगितलं होतं, जर काही झालं तर माझ्या बायकोला सावध कर. अंजलीच्या हातून चहाचा कप गळून पडला. मग खरंच सचिनचं निधन अपघात नव्हतं? घरी जाताना अंजलीच्या मनात विचारांचा पूर आला. सचिनचं सत्य उलगडायचं का? की सगळं विसरून बाळासाठी शांत राहायचं? पण जर खरोखर कोणी कट रचला असेल तर? गाडीच्या आरशात स्वतःकडे पाहून ती म्हणाली, मी घाबरणार नाही. मी सत्य शोधणारच. त्या रात्री ती घरी पोहोचली. दरवाजात पाऊल टाकताच तिला जाणवलं, घरात काहीतरी वेगळं आहे. टेबलावर एक नोट पडलेली होती. त्यावर लिहिलं होतं, जास्त चौकशी करू नकोस, नाहीतर तुझ्या बाळाचं भविष्य धोक्यात येईल. अंजलीचा श्वास अडकला. तिच्या पोटावर हात गेला. मग खरंच कोणीतरी मला पाहतंय आणि माझं बाळ धोक्यात आहे. रात्रभर अंजलीला झोप लागली नाही. डोळ्यासमोर वारंवार ती नोट येत होती, तुझ्या बाळाचं भविष्य धोक्यात येईल. त्या ओळी जणू तिच्या छातीत कोरल्या गेल्या होत्या. तिने पोटावर हात ठेवला. बाळ हलकंसं हललं. मी तुला काहीही होऊ देणार नाही. पण जर खरंच कोणी सचिनला मारलं असेल तर? मी शांत बसले तर ते लोक आपलं पाप लपवतील. मला सत्य शोधायलाच हवं. पोट वाढत होतं. आई आणि सासू दोघीही तिला विश्रांती घ्यायला सांगत होत्या. अगं, तुला ताण घ्यायचा नाही, बाळासाठी शांत राहा. पण अंजलीच्या मनात वेगळीच ठामता होती. आई होणं म्हणजे फक्त बाळाला जन्म देणं नाही, त्याचं आयुष्य सुरक्षित ठेवणंही आहे. आणि जर सचिनचं सत्य मी उघड केलं नाही, मी स्वतःला माफ करू शकणार नाही. तिला आठवलं, सचिनच्या कपाटात एक छोटी काळी डायरी होती. ती शोधून काढली. डायरीत काही नोंदी होत्या. काही नावे, काही आकडे, काही ठिकाणं.
पानाच्या कोपऱ्यात लिहिलं होतं, सावधान, जर मी परतलो नाही तर यातून अंजलीला सगळं कळेल. अंजलीचे हात थरथरले. म्हणजे सचिनला आधीच धोका होता, पण त्याने मला सांगितलं नाही का? गावातल्या लोकांनी आता दुसऱ्या प्रकारचे बोल सुरू केले. बघा, बाळ जन्मण्याआधीच ही बाई उगाच चौकशीत पडतेय. तिच्या डोक्यावर भार पडला आहे बहुतेक. सासऱ्यांना सांगायला हवं, तिला रोखा. अंजलीला सगळं ऐकू येत होतं, पण ती मनाशी म्हणाली, ते जे बोलतील ते बोलोत. माझं काम मला करायचं आहे. चेकअपसाठी डॉक्टरकडे गेली तेव्हा डॉक्टरांनी तिला सावध केलं. तुम्ही खूप ताण घेत आहात, रक्तदाब वाढलाय, काळजी घ्या. ती शांतपणे मान डोलावली, पण आतून विचार करत होती, मी शांत राहिले तर माझ्या आयुष्याचं रहस्य दडपलं जाईल. मला हे ओझं उचलायचं आहे. डायरीतील एका पानावर तिची नजर अडली. रमेश, तीस हजार. आणि त्याखाली एक पत्ता लिहिला होता. तिने ठरवलं, मला या रमेशला भेटायलाच हवं. या पत्त्यावर गेल्यावर एक साधा दिसणारा मध्यमवयीन माणूस भेटला. तुम्ही सचिनची बायको? त्याने विचारलं. हो. तुम्हाला रमेशने पैसे दिलेत? तो थोडा थांबला. हो, त्याने मला पैसे दिले होते. कारण मी एक डिटेक्टिव्ह आहे. ते तुम्हाला सांगितलं नाही का? त्याच्यावर दबाव होता. काही लोक त्याच्या मागे लागले होते. त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी त्याने पैसे दिले होते. त्यांच्याविरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी त्याने ठरवलं होतं, एकदा बाळ झालं की सगळं तुम्हाला सांगायचं. पण अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने मला काहीही सांगितलं नाही. रमेशने फक्त एवढं सांगितलं, सावध राहा. ज्यांच्या मागे तो अडकला होता ते फार मोठे लोक आहेत. तुमच्या आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही चौकशी थांबवा. मी पुरावे गोळा करत आहे. घरी परतताना अंजलीच्या मनात वादळ उठलं. मी चौकशी थांबवली तर सचिनवर अन्याय होईल, पण जर पुढे गेले तर माझं बाळ धोक्यात येईल. मी काय करू? संध्याकाळी ती पोटावर हात ठेवून हळू आवाजात म्हणाली, बाळा, तुझ्यासाठीच मी लढणार आहे. तुझ्या बाबाचं सत्य तुला कळायलाच हवं. त्या रात्री पुन्हा फोन वाजला. मी सांगतोय, चौकशी थांबव. नाहीतर जे झालं तेच पुन्हा होईल. यावेळी तूच वाचणार नाहीस. फोन कट झाला. अंजली थरथरत बसली. यावेळी मीच? म्हणजे मला थेट मारण्याची धमकी आहे. पण मी घाबरणार नाही. त्या रात्री पोटात बाळाने जोरात हालचाल केली. ती हसली. डोळ्यात पाणी आलं. माझं छोटं बाळ.
तूच माझी ताकद आहेस. तू मला सांगतोस, घाबरू नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवण करताना सासरे म्हणाले, अंजली, तुझ्याशी काही बोलायचं आहे. काय बाबा? ते गंभीर आवाजात म्हणाले, सचिनबद्दल तुला एक गोष्ट अजून माहीत नाही आणि कदाचित ती तुला हादरवून टाकेल. अंजलीचं हृदय थरारलं. आता अजून काय सत्य उघडणार आहे? अंजलीने थरथरत विचारलं, काय सांगायचं आहे बाबा? सचिनबद्दल अजून काय माहीत नाही मला? सासरे खोल श्वास घेत म्हणाले, सचिन काही दिवसांपासून माझ्याशी बोलत होता. त्याला ऑफिसमध्ये काही गडबड दिसली होती. वरचे अधिकारी काळ्या पैशाचे व्यवहार करत होते. त्याने विरोध केला, त्यांच्यावर तक्रार करायची तयारी करत होता. पण त्याला धमक्या येत होत्या. त्याच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी त्याने थोडे कर्ज घेतले होते. अंजली हादरली. म्हणजे अपघात नव्हता? सासरे मान खाली घालून म्हणाले, आम्हाला वाटतंय तो अपघात नव्हता. पण पुरावे नाहीत म्हणून आम्ही गप्प बसलो. पण आता तू जेवढं शोधते आहेस, त्यामुळे मला वाटतं तुला हे माहीत असायला हवं. अंजलीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. माझा सचिन खरोखरच सत्यासाठी लढत होता आणि त्याने त्याची किंमत प्राणांनी दिली. डायरीतल्या नोंदींच्या आधारे अंजलीने धीर करून सचिनच्या जुन्या सहकाऱ्यांशी संपर्क साधला. काळ्या पैशांचे व्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात पुरावे गोळा केले. रमेशनेही त्या अधिकाऱ्याच्या विरोधात पुरावे गोळा केले. कंपनी मालकाने पुष्टी केली, हो, सचिन प्रामाणिक होता. त्याला फसवणूक दिसली म्हणून तो आवाज उठवत होता. त्यामुळे त्यांच्यावर दबाव आला आणि मग तो अपघात. खरं म्हणजे कटच होता. काळा व्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यावर पोलीस तक्रार झाली व त्याला शिक्षा झाली. अंजलीच्या डोळ्यांत अश्रू दाटले, पण तिला अभिमानही वाटला. माझा नवरा पळपुटा नव्हता. तो सत्यासाठी लढला. वेळ जसाजसा पुढे गेला तसं अंजलीचं पोट मोठं होत गेलं. आठव्या महिन्यात ती अजूनही छोट्या छोट्या गोष्टी शिकत होती. हॉस्पिटलमध्ये फॉर्म भरणं, बँकेत स्वतः काम करणं. एका रात्री तिला अचानक वेदना सुरू झाल्या. सगळे धावपळ करू लागले. हॉस्पिटलमध्ये नेलं. ती रडत होती, पण मनात सतत सचिनचा चेहरा येत होता. सचिन, तुझं बाळ येतंय, पण तू नाहीस. काही तासांच्या वेदनेनंतर एका छोट्या मुलाचा रडण्याचा आवाज हॉस्पिटलमध्ये गुंजला. अंजलीच्या डोळ्यांत पाणी आलं, पण चेहऱ्यावर हास्य झळकलं. डॉक्टरांनी बाळ तिच्या कुशीत ठेवलं. बघ सचिन, आपला मुलगा आला. ती मनात म्हणाली, मी त्याच्यासाठी आईही आहे आणि बाबाही. हा तुझं नाव पुढे नेणार. बाळाचं नामकरण झालं. नातेवाईक आले.
पूर्वी जी लोकं तिच्यावर टोमणे मारायची, तीच आता म्हणत होती, बघा किती धैर्यवान बाई आहे. एकटी असूनही सगळं सांभाळते. खरंच, आईसारखं प्रेम आणि बाबासारखं धाडस दोन्ही तिच्यात आहे. अंजली ऐकत होती. तिला आता टोमण्यांनी फरक पडत नव्हता, कारण तिचं काम शब्दापेक्षा मोठं होतं. बाळ रडत असे, तेव्हा ती अंगाई गात असे. मुलगा मोठा झाल्यावर शाळेत दाखल करण्यासाठी ती स्वतः अर्ज भरत असे. बाजारात सौदे करताना ती धडाडीने उभी राहत असे. एका दिवशी शेजारच्या बाईने विचारलं, अगं, तुला कधी वाटत नाही का, नवरा असता तर किती सोपं झालं असतं? अंजली हसली आणि म्हणाली, हो, सोपं झालं असतं. पण मी शिकले, आयुष्य कोणावर अवलंबून नसतं. आपल्याला स्वतः उभं राहायला शिकायला लागतं. एका रात्री मुलगा झोपलेला असताना अंजली खिडकीपाशी बसली होती. चंद्रप्रकाशात तिला सचिनचं हसणारं रूप दिसल्यासारखं वाटलं. अंजली, तो जणू म्हणत होता, तू जिंकली. मी गेलो, पण तू आपल्या मुलासाठी उभी राहिलीस. तुझं प्रत्येक पाऊल माझ्या स्वप्नाला पूर्ण करणारं आहे. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती हळू आवाजात म्हणाली, हो सचिन, मी आता फक्त तुझी बायको नाही, मी तुझ्या बाळाची आई आहे आणि बाबादेखील. काळ पुढे गेला. शाळेच्या पहिल्या दिवशी बाळाने विचारलं, आई, बाबा कुठे आहेत? अंजलीने त्याला मिठीत घेतलं. बाळा, तुझे बाबा नाहीत, पण त्यांची ताकद माझ्यात आहे आणि ती ताकद तुला आयुष्यभर सोबत करेल. तो छोटा मुलगा हसला. म्हणजे तूच माझी आई आणि बाबा दोन्ही? अंजलीच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचं तेज झळकलं. हो बाळा, मीच तुझी आई आणि बाबा दोन्ही आहे. कथा जिथून सुरू झाली, एका असहाय्य बाईपासून, तिथून ती एक धाडसी, आत्मनिर्भर, मजबूत आईवर येऊन संपली, जिनं स्वतःचं दुःख पचवलं, बाळाला जन्म दिला आणि समाजाच्या समोर आदर्श ठरली. अंजलीच्या डोळ्यातून आता अश्रू नव्हते, फक्त एक तेज होतं, संघर्षातून जन्मलेलं अपराजित तेज. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.